तर नमस्कार मित्रांनो, आर डी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला असा एक घरगुती उपाय सांगणार आहे ज्यामुळे आपल्या कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल व आपल्या कोंबड्या शंभर टक्के निरोगी राहतील. हा उपाय खूप सोपा आहे मित्रांनो. ह्या वस्तू आपल्याला सहजपणे आपल्या घरात मिळून जातात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या कोंबड्यांना आयुर्वेदिक काढा करून द्यायचा आहे मित्रांनो.
हा, मुदामून सोडलंय ते मांजर यायला लागले.
मित्रांनो, काय काय सामग्री घ्यायची ते मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये.
तर सोयाबीन हिंडतंय.
तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, तरच तुम्हाला समजेल की हा काढा कसा बनवायचा आणि कोणत्या वस्तूपासून बनवायचा. तर मित्रांनो, आपल्याला तुळशीची पाने, हळद, लसूण, अद्रक आणि गूळ ह्या पाच वस्तू घ्यायच्या आहेत मित्रांनो. ह्या पाच वस्तूपासून आपल्याला काय काय फायदे होते ते पण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तुळशीची पाने मित्रांनो रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूप खूप उपयुक्त आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात मित्रांनो, जे आपल्या कोंबड्यांना संसर्ग होण्यापासून वाचवतात मित्रांनो. आणि अद्रक मित्रांनो खोकला, सर्दी ह्यासारख्या आजारावर काम करते मित्रांनो. आणि लसूण मित्रांनो नैसर्गिक अँटीबायोटिक म्हणून काम करते मित्रांनो. आणि मित्रांनो, गुळापासून आपल्या कोंबड्यांना कॅल्शियम आणि ऊर्जा भरपूर प्रमाणात मिळते मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर मग पाहूया काढा कसा बनवायचा. तर मित्रांनो, आपल्याला लसणाचा एक गड्डा घ्यायचा आहे मित्रांनो, आणि एक चमचा हळद घ्यायची आहे मित्रांनो, आणि अद्रकीचा एक गड्डा घ्यायचा आहे मित्रांनो, आणि दहा पंधरा मित्रांनो तुळशीचे पाने घ्यायचे आहेत मित्रांनो, आणि सुपारी एवढा तुकडा एक गुळाचा घ्यायचा आहे मित्रांनो. हे सगळे व्यवस्थित आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे मित्रांनो. मिक्सरमध्ये घ्या किंवा खलबत्त्यात घ्या, जशी तुमची रिक्वायरमेंट असेल तसे तुम्ही करू शकता मित्रांनो. हे व्यवस्थित बारीक करून घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला हे ग्लासभर पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत अर्धा ग्लास पाणी होत नाही मित्रांनो तोपर्यंत ह्याला उकळून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि व्यवस्थित उकळून घेतल्यानंतर मित्रांनो ह्याला व्यवस्थित शोधून शोधून घ्यायचं आहे मित्रांनो. जे शोधलेला चोथा आहे तो पण आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो, टाकून द्यायचा नाही. तर हे व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपले आपल्याला आपल्या कोंबड्यांना द्यायचं आहे मित्रांनो. तर ते कशा पद्धतीने द्यायचं आहे मित्रांनो ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर चला तर मित्र मित्रांनो हे कसं द्यायचं आहे हे तुम्हाला मी दाखवतो.
जायचं असते रे शुभांगा.
पहिले तर मित्रांनो आपल्याला जे आपलं ड्रिंकर आहे ना ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्यात एक लिटर पाणी घ्यायचं आहे मित्रांनो स्वच्छ. आणि त्या एक लिटर पाण्यामध्ये जे आपण तयार केलेला काढा आहे ना ते टाकून द्यायचं आहे मित्रांनो. हे टाकायचं झाल्यानंतर आपल्या कोंबड्यांना तो प्यायला द्यायचा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला हा काढा तयार करून आपल्या कोंबड्यांना एक लिटर पाण्यामध्ये मिसळून द्यायचा आहे मित्रांनो. आठवड्यातून आपल्याला हा दोन वेळेस द्यायचा आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, हा काढा आपल्या कोंबड्यांना सर्दी, खोकला आणि इतर संसर्गजन्य रोगापासून वाचवण्याचे काम करते मित्रांनो. आणि आपल्या कोंबड्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढवून ते निरोगी राहतात व त्यांची वाढ पण वाढ पण खूप फास्ट होते मित्रांनो. जो चोथा निघालेला मित्रांनो, तो आपल्याला चोथा आपल्या खाद्य खाद्यामध्ये मिसळून आपल्या कोंबड्याला ते खाद्य द्यायचं आहे मित्रांनो. मी कशा पद्धतीने खाद्यामध्ये मिसळून देत आहे, अशा प्रकारे तुम्हाला पण हा खाद्यामध्ये मिसळून तुमच्या कोंबड्यांना द्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो.